रामदास नामदेव गावडे राहणार वटवटे या भाविकांना एकशे एक रुपये देणगी आलेले आहेत. धन्यवाद. अरुण भानुदास गावडे.
सुंबरान मांडल सुंबरान मांडल करते माझ्या देवाचं सुरवंतीच्या बाळा
माझ्या देवाचं सुरवंतीच्या बाळाचं
मायवाच्या बंधूचा तेहतीस कोटी
माझ्या कोटी देवाचं
दरतर्या माताचा मेघराया पित्याचा जन्म दिल्या दोघाचा मातायान पित्याचा सुरवंतीच्या बाळाचा कारंड्या त्या माईचा अलक्रिया मुक्षिदाचा मारुती बाल भीमाचा तेहतीस कोटी देवाचा सुरवंतीच्या बाळाचा ए भगवानाचं नामवा नारायणाचं नामवा नाम लय रसाळ ह्या का नामापासून द्याय सुखी राहील चिंता दूर होईल.
या माताच मेघराया पित्याच दोघाच माता आणि पित्याच तिच्या बाळाच याला मुशीदाचा भीमाच कोटी देवाचा तिच्या बाळाच नारायणाचं
सुमया रानू मांडला व सुमया रानू मांडला पार पूर्वी काळात वा पहिल्या सात योगाता झाल्या आली किरता गोष्ट ठेवा ध्यानात सूर्याबायन रुट्या व सूर्याबायन रुट्या दोन बारा वरसा दोन बारा वरसा नाग झरी पाण्याची व तरवडाच्या पत्रीची सेवा होत करता पूजा होत करता त्याच मन वेळाला व त्याच मन टायमाला काही झाली ग माता गोष्ट ठेवा ध्यानाता.
रानू मांडाला गा सुबैया रानू मांडाला पूर्वी काळाला गा योगाला ठेवा ध्यानात बारा वैरस पाण्याचा मान वेळ लावा त्याच ठेवा ध्यानात.
हो बघा.
आणि मग
फार पूर्वी कालाला पहिल्या सतयुगाला काय झालं होतं?
काय झालं सूर्याबा त्या जाग्याला? हा
सिद्ध सूर्याबा माझ्या ह्या भगवंताची सेवा करत होता. नागझरी पाण्याची, तरवाडाच्या पत्रीची
जसा सेवा करत ती बर का ती असायला,
त्या तरी मात्र वेळेला नित्यनेम चालला असायला.
आणि जसा चालला बर का असताना हा
काय झालं होतं एक दिवसाला?
काय झालं बर का?
कोकण या बारीला आता परमळ या पटनाला, परमळ या पटनाला आता परमळ या पटनाला, लग मुझी या देसाया आता लग मुझी या देसाया, लग मुझी बराजाला ह्या लग मुझी बराजाला, काळा कोड भरला या काळा कोड भरला, म्हणून या करता म्हणून या करता, लग मुझी बराजाना व लग मुझी बराजाना, काय ध्यान केलं या काय ध्यान केलं या, खंडू मन खंडाला व देसु मन देशाला, लग मुझे राजाना लग मुझे राजाना, इड त्यान पटवाला व इड त्यान पटवाला, इड त्यान पटवाला त्याच मन वेळला.
वारीला आता पाटण या खोऱ्याला, या पटनाला आता परमाळा या पटनाला, या देसाया आता लग मुजी या देसाया, राजाला काळा कोड भरल्याला गा काळा कोड भरल्याला, करता त्याने केलं या त्याने त्यानं पाठवाला वेळाला.
हो काय झालं होतं या कोकण बारीला परमळ पटनाला लगमुजी देसायाच्या वाड्याला स्वतः लगमुजी राजाला काळा कोड भरलेला.
काय झालं बर का? आणि मग जसा काळा कोड भरलेला बर का असताना पुढचा प्रकार बर का काय घडलेला,
लगमुजी राजानं काय केलं होतं? खंडू खंडाला देसू देशाला
आणि ज्या वृक्षाला काय पाठवायला, आणि जसा विडा पाठवून असताना बर का ती त्या वेळेला हा
इड पाठवलं होतं. आपला कोड तर जगात जर माहिती केला, जर आपला कोड जगाला सांगितला
तर कळणार नाही, तर कळणार नाही.
काहीतरी कळणार नाही. म्हणून शिना खंडू खंडाला देसू देशाला इड पाठवलं होतं.
म्हणून बर का करता हा
त्या तरी वेळेला
जसा इडा पाठवल्यावर बर का त्या वेळेला हा काय झालं सूर्यबा?
काय झालं होतं? खंडू मन खंडाचा आता देसू मन देशाचा, खंडू मन खंडाचा आता देसू मन देशाचा, मोठ मोठ शीद की आता मोठ मोठ शीदवा, निघून बघेले आता वा निघून बघेले आता,
अखंडाचा आता देश म्हणा देशाचा, मना खंडाचा आता देश म्हणा देशाचा, मोठा सीधा की आता मोठा मोठा आली आता गाणी पुणे गेली आता, म्हणजे वाडी आला हगा मुजीच्या वाडी आला,
लगमुजीच्या वाड्याला या लगमुजीच्या वाड्याला, वाड्याला बजावून आता वाड्याला बजावून लग मुझी या राजा क्या आता लग मुझी या राजावा.
वाड्याला बजावून ग, वाड्याला हवा जावून लखमुजी ह्या राजानं
बोला ह्याला लागाला या सांगा ह्याला लागाला.
ह्याला लागाला हवा सांगा ह्याला लागाला
तीनशे सीट सीताना व तीनशे साठ सीताना. काय होता बोलता व काय होता सांगता.
हवा काय होत सांगत.
हो बघा काय झालं होतं
आहा, काय झालं सूर्याबा?
म्हणून काय केलं होतं लगमुजी देशानं खंडू खंडाला इड पाठवलं होतं.
जसा इडा बर का पाठवून दिला असताना
त्यातरी त्यातरी वेळेला इड पाऊ पाऊसीना
बरका बरका शीत बरका
तीनशे साठ शीत ह्या लगमुजी देसायाच्या वाड्याला गेलं होतं.
काय काम काढलंय कंचा धंदा नियमलाय.
म्हणून शिना लगमुजी राजा काय लागला होता बोलायला, मला काळा कोड भरलाय, काळा कोड कोण काढेल त्याला निम्म राज्य दिलं जाईल
काय म्हणत होता? जसा ही माझ्या अंगाला काळा कोडा ही निघाला तर बर का माझी राजधानी नेऊन देतो.
आणि माझा जर माझा प्राण सोडून काय पाहिजे ते तुम्हाला देईन.
म्हणून बर का ती लखमुजी सावकर लागला तर बर का सिदाला बोलायला.
त्यातरी वेळेला काय झालं होतं, शिदान जर कोड नाही निघाला तर तुम्हाला जिथनं जाऊन देणार नाही, बंदात टाकणार.
असं सिदाला बांधून घेतलं होतं लखमुजी बर का देसाईनं.
त्या त्रिवेळेला काय झालं होतं, कोकण ह्या बारीला आता परमळ ह्या पटनाला,
आहा, काय बघा या बारीला तर पाटण या खोरियाला, कोकण या बारीला तर पाटण या खोरियाला
कोकण ह्या बारीला आता परमळ ह्या पटनाला. त्याच म्हण वेळेला आता
जोरात.
वेळेला तर त्याच म्हणा टायमाला
त्याच म्हण टायमाला लग मुझे या राजा घ्या लग मुझे या राजावा.
लखमुजी या राजावा
एका एका शिदाला आता एका एका शिदाला बोला ह्याला लागला तर सांगा याला लागला.
याला लागला तर सांगा याला लागला
काय होता बोलता तर काय होता सांगता.
बोलत आता काय ग होता सांगता
काळा कोड काढावा का काळा कोड काढावा, एवढं बाबा म्हणताना व एवढं बाबा सांगताना तीनशे साठ शिदाला व कोड नाही निघाला.
कोडे कोडीला काळा कोड काटावा ये बाबा बोलताना हो एवढा बाबा बोलताना साठ सीधा की वाचिन
म्हणून करता या म्हणून करता तीनशे साठ सीता किंवा तीनशे साठ सीतावा.
नाही करता ग म्हणून करता साठ सीधा की वाचिन साठ सीधावा किंवा तीनशे साठ सीधा बंदी खान कराला व बंदाचा होता काला
या बंद का बटाकाला या बंद का बटाकाला तीनशे साठ सीता किंवा तीनशे साठ सीतावा बंदित बापडाला या बंदित बापडाला त्याच म्हण वेळाला वा त्याच म्हण टायमाला कळता मग कळाला या कळता मग कळाला सूर्यबा या सीताला या नरुट्याच्या बाळाला सूर्यबा या सीताला गा नरुट्याच्या बाळाला अंतरी बजानो ना ह्या अंतरी बजानो ना.
साठ शिदाला व तीनशे साठ शिदाला
हो बघा
आहा,
काय झालं होत
काय झालं सूर्याबा?
बरं थांबव काय थांबा थांबा जरा.
हा बस तुम्हाला.
हा मग काय झालं होत
काय झालं त्या वेळेला?
त्या त्रिवेळेला म्हणून कळता कळलं होतं कुणाला?
आणि मग
सूर्याबा सीताला, नरुट्याच्या बाळाला
जसं बर का कळलं असताना जाणलो होत माझ्या शिदाना.
अंतरी. होय होय सुंबरानू मांडाला सुंबरानू मांडाला हे भगवानाचा मार्ग नारायणाचा मार्ग हे गुरु माझी मावाली करपतीची सावल्या हे माझ मग वडील माझ मग वडील रघुनाथ शेजाळा रघुनाथ शेजाळा मार्ग त्याने दावला भगवानाचा मार्ग नारायणाचा मार्ग नारायणाचा मार्ग त्यांच्या मग कल्पना त्यांच्या मग सतना नामहारी घ्यायचा नामहारी घ्यायचा हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा सुंबरान ठेवलं कांबळ्याच्या गादीला भंडाऱ्याच्या राशीला भंडाऱ्याच्या राशीला ठेवल्या सुमरान अमर राहणार.
आणि मग मांडाला सुबेरान
हर हर महादेवा विश्वनाथ शंकरा.
सुंबरान मांडल सुंबरान मांडल
रानू मंडल सुबेरानू मंडल
करत्या माझ्या देवाचा सुरवंतीच्या
देवाच तिच्या बाळाच
मायवाच्या बंधूचा तेहतीस
वाच्या बंधूच कोटी देवाच
जळतऱ्या माताचा
या माताच मेघराया पित्याच
कैलासाच्या संभाचा यालक्रिया
संभाच मुक्षिदाच
श्री ब्राह्मण देवस्थान डोंगरचा राजा ढालगाव मंदिराच्या बांधकामासाठी सगळ्या हाताने मदत करा.
भीमाच कोटी देवाच
तेहतीस ढगातल्या मेघाचा
मेघाच
हॅलो बंडाभिषे बंडाभिषे हॉलवरती टाकी भरलेली आहे, सिमेंटच्या टाकीकडे पाणी सोडायचं आहे.
दोघाच
जन्म दिल्या दोघाचा मातयान
या दोघाच माता आणि पित्याच
माती बल भीमाचा तेहतीस
भीमाच कोटी देवाच
सुरवंतीच्या बाळाचा कारंड्याच्या माईचा
तिच्या बाळाच या नाईच
भगवानाचं नाम
बघा नारायणाचं नाम
नाम लई रसाळ ह्या नामापासून
रसाळो ह्या कनामापासून
गोरखडीचे पुजारी अजय पुजारी
राहिला चिंता दूर
राहिला होईल
काळ दूर होईला हरिनामापासून
होईल नामापासून
शिवाजीराव राहुल रोहार राहणार तासगाव या भावकाकडे एकावन्न रुपये देणगी आलेला आहे.
नारायणाचं नाम
धन्यवाद धन्यवाद.
नाम लई रसाळू नामापासून चांगलंच होणार चांगलंच होणार.
रसाळो ह्या कनामापासून होईल चांगलंच होणार.
सुबया रानू मांडला सुबरानू मांडला जातू पहिले वाटला सोडल्या जाग्याला कोकण या बारीला या मरमळ या पटणाला पाटण या खोऱ्याला ह्या लगमुजीच्या वाड्याला लगमुजीच्या वाड्याला ह्या लगमुजीच्या
पहिले वाटला व सोडल्या या जाग्याला या पाटण वाड्याला
तीनशे माग साठ आता तीनशे साठ शिदावा. जात माझी भाई किंवा जात माझी भाई वा. बंद पडाल्या आता बंद पडाल्या. म्हणून व करता आता म्हणून व करता. कळता कळलं कुणाला ह्या कळता कळलं कुणाला. सूर्याबाया शिदाला ह्या नरुट्याच्या बाळाला.
बाया शिदाला वन रुट्याच्या बाळाला
अंतरी बजानून ह्या अंतरी बजानून. हो बघा काय झालं होतं.
आहा, काय झालं सूर्याबा?
पर पूर्वी कालाला पहिल्या सतयुगाला या कोकण बारीला परमळ पटणाला
आणि मग आणि त्या जाग्याला हा
तीनशे साठ शीत बंदीखान्यात टाकलं होतं लखमुजी देसायाना.
होय होय
म्हणून सिना तीनशे साठ सीताने विचार केला होता, देवा ह्या बंधात आपण कोण सोडविल का?
काय केलता सूर्याबा? म्हणून बर का तीनशे शीत लागलं तर साडेतीनशे बोलायला
हॅलो, श्री क्षेत्र दुर्गा मूळ देवस्थान ढालगाव या मंदिराच्या
काय भगवंताची होती आराधना करायला.
आणि आराधना करत असताना
बांधकामासाठी, या काशीलिंगाच्या मंदिराच्या बांधकामासाठी सगळ्या हाताने मदत करा, मदत करा.
तेवढ्या काळात काय झालं होतं?
आपलं नाव सांगा, आपल्या गावाचं नाव सांगा, आपल्या नावाची
बाजूला देशाला
आगोबाच्या बाजूला माझ्या भगवंताचा
देणगीची पावती घेऊन जावा. या भाविक भक्ताला मंदिराच्या बांधकामासाठी
पहिल्या हिंद्या बघावा ह्या डोंगराच्या मात्याला
होय होय
सगळ्या हाताने मदत करा, मदत करा.
कुणाला
आपलं नाव सांगा, आपल्या गावाचं नाव सांगा, आपल्या
माझ्या सूर्याबा सिदाला
अंतरी जाणलं होतं.
नावाची देणगीची पावती घेऊन जावा.
होता
अंतरी बाजानून अंतरी बाजानून
ज्या भाविक भक्ताला मंदिराच्या बांधकामासाठी रोज वाळू सिमेंट अशा स्वरूपाची मदत करायची असेल त्या भाविक भक्तांनी मंदिर ट्रस्टशी संपर्क साधायचा आहे.
अंतरी बाजानून सूर्याबायाशी दाना सूर्याबायाशी दाना.
तरी बावळ
काय वत्यान केल्याला काय त्यान केल्याला.
यानं केलं या काय त्यानं केलं या
सूर्याबायान रुट्या सूर्याबायान रुट्या.
बायाशी रुट्या सूर्या बायान रुट्या
काय बोलू लागला काय सांगू लागला.
काही लागला
आपल्या ह्या गुरुला काशीलिंग देवाला
या
बोला ह्याला लागला सांग ह्याला लागला.
याला लागला सांग याला लागला
ऐका तुम्ही महाराजा ऐका तुम्ही महाराजा.
पाट चार वाजायला कोंबड्याच्या भांगला, नागझरी येऊन नागझरी येऊन, सनन सवळ करून सनन सवळ करून, घडाच्यान भरला घडाच्यान भरला, शिराला बाला उना शिराला बाला उना, चांग भल बोलला चांग भल बोलला, गेला बघ आणि गुणा गेला बघ आणि गुणा, देवळात जाऊन रावळात जाऊन, शिळी पूजा उतरून ताजी पूजा चढवून. हो बघा, कळता कळलं होतं सूर्याबाशीदाला नरुट्याच्या बाळाला.
आहा, आणि कळलं ते असायला
त्या वेळेला अंतरी जाणलं आणि काय केलं होतं सूर्याबाशीदाना, म्हटलं आज पहिले गुरुला आंघोळ घालावा, गुरुची सेवा पूजा करावा, मग गुरुला सांगावा.
जाणून ना काय केलं सूर्यबाना. आणि मग आणि मग बर का ती काय म्हणतोय बघितलं पाहिजे म्हणून ना.
म्हणून तिनं पाट चार वाजायला कळशीगडा घेतला.
आणि निघून
कुठं आला होता?
आणि ह्या नागझरीला जाऊन ना
नागझरी गंगला येऊन सिना सणान सवळा करून सिना
आणि करून बर का घडा
गडार्द्यानं शिराला लावून सिना आणि आपल्या काशीलिंग देवाचं द्वारकाच्या हरीचं चांगबाला बोलून सिना निघून कुठं देवळात रावळात जाऊन सिना शिळी पूजा उतरून
निघून बर का आणि ती बोलून निघून कुठे जाऊन ना बर का. आणि मग
ताजी पूजा चढवून,
त्याला बर का सीता देऊन ना.
होय होय सकाळच्या परारी सूर्य नाही उदू हुयाला भगवंताची आरती काढून काही लागला होता बोलायला.
आणि मग होय त्याच वेळेला आणि काढून ना आपल्या गुरुला मावालिया माझी मावालिया
गुरु माझी मावाली, गुरु माझी मावाल्या, करपतीची सावाल्या, करपतीची सावाल्या, दर्शन घेऊन दर्शन घेऊन
सावालिया घेऊन रस्याना घेऊन
बोला ह्याला लागला, हो सांगा ह्याला लागला.
याला लागला अग याला लागला
गुरु माझी मावाली, गुरु माझी मावाल्या, कोकण ह्या बारीला, परमळ ह्या पटणाला, पाटण या खोऱ्याला, पाटण या खोऱ्याला, लखमुजीच्या वाड्याला.
माझी मावालिया